नमस्कार मंडळी. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत अत्यंत शुभ समजल्या जाणाऱ्या योगाचे योग, आणि तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग या विशेष पर्वाची. मुहूर्तशास्त्रामध्ये अनेक शुभ योग सांगितले जातात. मुहूर्तशास्त्रानुसार काही योग हे विशिष्ट कार्यासाठी, जसे की घर खरेदी, वास्तुप्रवेश, गृहप्रवेश, दागिने, मौल्यवान गोष्टींची खरेदी, विवाहाची बोलणी इत्यादीसाठी शुभकारक समजले जातात. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग हा सुद्धा एक अत्यंत शुभ योग समजला जातो सोने तसेच मौल्यवान दागदागिन्यांच्या खरेदीसाठी. हा गुरुपुष्यामृत योग फारच शुभकारक समजला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र असता हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग वर्षातून फारच कमी वेळा येतो, त्यामुळे सर्वजण या योगाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतात. मंडळी, या गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व फक्त सोने खरेदी यासाठीच आहे का, की यापेक्षा काही जास्त महत्त्व या योगाचं आहे? अजून बऱ्याच काही शुभ गोष्टी या गुरुपुष्यामृत योगावर करायच्या असतात, त्याचीच माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध शास्त्रोक्त मुद्द्यांची, आध्यात्मिक मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी आपले हे Jyotish Katta चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते आणि सगळे व्हिडिओ आपण न चुकता पाहू शकता. चला तर मग आजच्या या भागामध्ये माहिती करून घेऊया गुरुपुष्यामृत योगावर काय काय करावे जे अत्यंत भाग्यकारक तसेच शुभकारक ठरते. मुळातच गुरुवार हा गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारा दिवस. गुरु म्हणजे सर्व मंगल, शुभ कार्यात यश देणारा पवित्र आणि मांगल्याचा ग्रह. तर पुष्य नक्षत्र हे कर्क राशीमधील अत्यंत शुभ योग साध्य करणारा देवगणी नक्षत्र. शिवाय या नक्षत्राची देवता पुन्हा एकदा स्वतः गुरु. अशा रीतीने गुरुच्या अंमलाखाली येणारं हे नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा साहजिकच सर्व प्रकारचे शुभ परिणाम देणारा अत्यंत शुभकारक असा नैसर्गिक शुभ योग तयार होतो. याला ज्योतिषशास्त्रात गुरुपुष्यामृत योग असं म्हणतात. आणि या सर्व माहितीवरून आपल्याला सुद्धा साहजिकच लक्षात आलं असेल की हा योग इतका महत्त्वाचा का आहे. म्हणजे या योगाचा सोने खरेदीसाठी जो संबंध जोडला जातो याचं कारण म्हणजे गुरुग्रहाचा अंमल हा सुवर्ण म्हणजे सोने या धातूवर, सोन्यावर असतो असं ज्योतिषशास्त्र मानतं. व सोन्याला मौल्यवान धातू याबरोबरच मांगल्याचे शुभकारक असं प्रतीक सुद्धा आपल्याकडे समजलं जातं अगदी पुराण काळापासून.
आणि म्हणून मंडळी या योगावर सोनं खरेदी करणं हे अत्यंत शुभकारक समजलं जातं. दुसरं म्हणजे ज्यांच्या पत्रिकेत गुरु किंवा शुक्र हे ग्रह अशुभ अवस्थेत आहेत अशा व्यक्तींनी या दिवशी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः या मंत्राचा कोणत्याही माळेवर 21 माळा जप करावा या दिवशी. अर्थात हा जप करण्यापूर्वी आपल्याला गुरुग्रहाची कृपा प्राप्त होऊन आपल्या कामातील परिपूर्ण यश मिळावे असा मनात संकल्प करून देवासमोर बसून हा जप करावा. तर ज्यांच्या शुक्र ग्रह पत्रिकेत अशुभ आहे अशा मंडळींनी आत्ता सांगितलेला संकल्प करून ओम शुक्राय नमः किंवा ओम भार्गवाय नमः हा मंत्र 21 माळा पूर्ण करावा. मंडळी हा जप या गुरुपुष्यामृत योगाच्या काळात कधीही करू शकता. याची वेळेची माहिती प्रत्येक कॅलेंडरमध्ये बघा दिलेली असते, आजही आपण देणार आहोत. तिसरं म्हणजे ज्यांची गुरुची किंवा शुक्राची महादशा अंतर्दशा सध्या सुरू असेल अशा मंडळींनी सुद्धा या ग्रहांचे चांगले शुभयोग प्राप्त होण्यासाठी हे मंत्रपाठ याचा उपाय अवश्य करावा. चौथा उपाय म्हणजे ज्यांची गुरुग्रहाची राशी धनु व मीन यापैकी कोणती आहे किंवा शुक्राची राशी वृषभ किंवा तूळ आहे अशा मंडळींनी सुद्धा हा उपाय अवश्य करावा. पाचवा उपाय म्हणजे ज्यांना सतत पैशाची अडचण राहते व्यवहारामध्ये अशा मंडळींनी या योगावर महालक्ष्मीची उपासना करावी. यामध्ये महालक्ष्मी अष्टकाचे पाठ या दिवशी कमीत कमी 21 पाठ एका बैठकीत अवश्य करावे. देवासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करून स्मरण करून महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन पूर्ण श्रद्धेने हे महालक्ष्मी अष्टकाचे 21 पाठ करावे. शक्य झाल्यास आपल्या देवघरात देवाला तांदळाच्या खिरीचा किंवा गोडाच्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. काही जण या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा देवाला दाखवतात. मंडळी खरं तर या दिवशी आपल्या कुटुंबात लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा पाठ कोणीही विशेष शुभकारक समजलं जातं करणं, जसं की ओम श्रीम नमः या देवीच्या बीजमंत्राचा जप सुद्धा आवर्जून या दिवशी स्फटिकाच्या माळेवर 21 किंवा 108 माळा करणं विशेष धनकारक संपत्तिकारक समजलं जातं. देवीचे श्रीसूक्त पाठ जर येत असतील तर 21 पाठ या शुभ पर्वावर लक्ष्मी उपासकांनी अवश्य करावे. हवन करून श्रीसूक्ताचे पाठ या दिवशी केल्यास अधिकम अधिकस्य फलम. तसेच लक्ष्मी कृपा करून देणारं कनकधारा हे स्तोत्र सुद्धा या शुभ पर्वावर 11 किंवा 21 वेळा म्हटलं जातं. म्हणजे सोनं खरेदी करण्याबरोबर इतर मौल्यवान गोष्टींची खरेदी करण्यासाठी जसं की मौल्यवान दागदागिने, गाडी, वाहन, वास्तू, जमीन जुमला यासाठी सुद्धा हा योग शुभकारक समजला जातो. आणि विशेष म्हणजे पुष्कराज हे रत्न या दिवशी आवर्जून खरेदी करणं विशेष उत्तम किंवा या दिवशी धारण करणं उत्तम.
म्हणजे असा हा सुंदर गुरुपुष्यामृत योग यावर्षी म्हणजे 2025 मध्ये 21 ऑगस्ट 2025 या दिवशी अगदी पहाटे सूर्योदयापासून मध्यरात्री 12:09 आहे, म्हणजे संपूर्ण दिवस. तर याच वर्षामध्ये हा गुरुपुष्यामृत योग 18 सप्टेंबरला पण होतोय, सूर्योदयापासून पहाटे म्हणजे सकाळी 6:33 फक्त 5 मिनिटांसाठी. म्हणजे 21 तारखेच्या या गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व या 2025 मध्ये तर भलं मोठं आहे, हे आपल्याला समजलंच आहे. आज आपण रात्री हा व्हिडिओ प्रकाशित करतोय. आज बुधवार आहे आणि उद्या गुरुवार आहे. अवश्य आवर्जून हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आपल्याला ह्यातलं जेवढं शक्य होईल, आम्ही 21 सांगितलं, आपल्याला 16 जमलं, आपल्याला 11 वेळा जमलं पाठ करायला, अवश्य करा. आणि हो, विष्णू सहस्त्रनाम सुद्धा आपण करू शकता किंवा लक्ष्मी आणि नारायणाचा अतिशय सुंदर मंत्र म्हणजे ओम श्री लक्ष्मी नारायण नमः, ओम श्री लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र सुद्धा 1 माळ, 3 माळा, 11 माळा, 21 माळा, 108 माळा अवश्य करू शकता. कारण संपत्ती म्हणजे नुसतं धन नाही, तर सुख, समृद्धी, ऐश्वर, सद्बुद्धी, सद्विचार आणि चांगल्या लोकांचा सहवास याला सुद्धा लक्ष्मीकारकच योग म्हणतात. मंडळी, असा हा सुंदर योग जुळून आलेला आहे. आज रात्री आम्ही हा व्हिडिओ प्रकाशित करतोय. उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. अगदी गुरुवारच्या रात्री 12:09 म्हणजे पहाटे सूर्योदयापासून संपूर्ण दिवस आणि रात्र म्हणजे सूर्य मावळल्यानंतरचा रात्रकाळ सुद्धा आपल्याला 12 वाजेपर्यंत मिळतोय. त्यामुळे अवश्य यातल्या साधना, उपासना, मौल्यवान वस्तूंची खरेदी जे जे आपल्याला शक्य आहे त्या त्या माध्यमातून ह्या संकल्पनेशी आणि योगाशी अवश्य आपण जोडा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अर्थात आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, त्यामुळे आमचासुद्धा उत्साह वाढायला मदत मिळते. मंडळी, असा हा गुरुपुष्यामृत योग आपल्या आयुष्यात, आपल्या कार्यक्षेत्रात उत्तम असा धनलाभ आणि धनयोग घेऊन आलेला आहे आणि तो येवो आणि आपल्या सगळ्यांवर महालक्ष्मीची आणि महाविष्णूंची आणि आपल्या इष्टदेवतेची, उपास्य देवतेची कृपा अशीच ह्या सतत 4 दिवस कोसळणाऱ्या पावसाप्रमाणे, वरुण राजाप्रमाणे आपल्यावरही ही कृपा राहावी आणि ही धनसंपत्ती आपल्या आयुष्यात यावी, हीच भगवंताचरणी प्रार्थना करून हा विषय आपण इथे थांबूया. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, दर महिन्याचं मासिक राशीफळ व त्या राशीफळामध्ये दैनंदिन राशीफळसुद्धा सांगण्याचं आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे अवश्य दर महिन्याचे व्हिडिओ जे महिन्याच्या आधी, म्हणजे आता उद्या सप्टेंबर येतोय तर ऑगस्ट महिन्याच्या अगदी 15 ते 17-18 तारखेपासून हे व्हिडिओ प्रकाशित व्हायला लागत आहेत. आत्तापर्यंत बरेचसे व्हिडिओ प्रकाशित झालेत, इथूनही होतील ह्या व्हिडिओनंतर, अवश्य पाहायला विसरू नका. मंडळी, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये चांगले मंत्र आणि स्तोत्र माहिती असावेत किंवा ते पठण करायला सोपे जावेत म्हणून मंत्र आणि स्तोत्र विविध देवदेवतांचे संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये आमच्या फोनपेवरती आपण पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा आणि आमचा नंबर त्यासाठी आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आपल्याला पुस्तक घरपोच पाठवलं जाईल अगदी भारतात कुठेही, अगदी कान्याकोपऱ्यात. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, ह्या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध जात पात कुणीही वाचू शकतो, अगदी पारायण करू शकतो. सगळी माहिती ग्रंथामध्ये दिलेली आहे. अशा रीतीने गुरुसेवेचा लाभ आपण घेऊ शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण पुस्तक घरपोच मागवू शकता. तर पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये 24 देवदेवतांचे आणि काही ग्रहांचे 108 नावं संकलित केलेले आहे, ज्याला आपण अष्टोत्तर शतनामावली असं म्हणतो, 108 नावं. तर अशी 24 देवदेवतांची आणि काही ग्रहांची यामध्ये नावं संकलित केलेली आहे. हे पुस्तकसुद्धा आपण भारतात कुठेही मागवू शकता. तर आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढावी म्हणून हे धूपदीप पात्र जे पितळेचं आहे आणि आत 2 तांब्याच्या वाट्या आवर्जून बसवल्यात. एका वाटीमध्ये कोणताही कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्या वाटीमध्ये छानपैकी एक शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ कोणत्याही शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने आपल्या अग्नीमध्ये फिरवावा, जेणेकरून वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला मदत होते, अर्थातच वास्तुदोष कमी व्हायला मदत होते. या धूपदीपपात्राची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन हे मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्रसुद्धा मागवायची असतील तर व्हॉट्सअप करा, डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेलीच आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा या गुरुपुष्यामृत योगाची माहिती जी आपण प्रकाशित केलेली आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि आपणही यातलं जे जमेल ते अवश्य करा, कोणत्याही वेळेत करा, संपूर्ण दिवस आणि संध्याकाळनंतरचा रात्रीकाळसुद्धा आपल्या हातात आहे.
मंडळी, पुन्हा एकदा महाविष्णू आणि महालक्ष्मींची कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून विश्रांती घेऊया. कळावे लोभ असावा. धन्यवाद.